तर मित्रांनो, आजची ब्लॉगचा सुरुवात डायरेक्ट शेतातून. आणि हे बघा, तुम्ही इकडं बघू शकता गहू वगैरे आहे आणि माझ्या खांद्यावर या बांबू वगैरे काही, कारण आज झोपडी बनवायची आहे आपल्याला पहारा द्यासाठी. गहू आलं, डुकरा काच काय नाही इकडं, म्हणून ती झोपडीची उभारणी करायची आहे. जाऊ बघू, तरबीर खणून मस्त रेडी नेटबीट आणून तुम्हाला बघायला भेटेलच. ब्लॉग कंटिन्यू ठेवा. हे आहे लोकेशन, इथं बांधायचे आहे आपल्याला झोपडी. बघा, हे गहू वगैरे इकडं आहे आणि समोर रस्ता, आणि इथंच करायचे आहे आपल्याला झोपडी. तर फायनली मित्रांनो, बेस झालाय कंप्लीट. आपले भोंगीचा भोंगे आहे का का आहे ते तुम्हीच सांगा आता. हे बघा, आता फक्त त्याला बांधायला चिंध्या बिंध्या घेऊन येतो घरी होऊन, तर चिंध्या बांधून बिंधून आणि दुपारला आपल्या थंडा मस्त सगळी फॅमिली बसून थंडा प्या. चलो अभी चिंध्या लेके आता हूँ. मित्रांनो, आमची थंडा पार्टी झालेली आहे. एवढा फायनल राहिला या प्यायला विथ ऑल फॅमिली. हे एवढा काय हे घे ना,
चेंबूर लावलं.
मग काय होतं त्याला?
हर्षुली जोडी काय बसना कसा आणून ठेवा लागत.
काय आलं, काय बासना कसायला
नाही आहे काय लागत.
नवा आयाला काय आलं, दुसरी आणू ना
दुसऱ्या नाही चौथी
मग.
त्यातून पालून आणायची.
तर मित्रांनो, वर दाखव मस्तपैकी आपला ह्या रेडी झालाय भोंगी किंवा आपला शॉपचा काही असेल त्या तुम्हाला पुढं पाहायच भेटेल, पण सध्या तर ह्या चालू केला आहे झापडा, रवी सरचा झापडा <laughs> कंप्लीट.
झापडा.
आता बाजूला नेट वगैरे असा नंतर चालू.
तर मित्रांनो, आमची झोपडी तयार करून झाले. थांबा, दाखवते तुम्हाला. थांबा हो, ते तिकडं दिसतंय का? नाही दिसणार. आणि आता चालू आहे आम्ही जरा फिरायला कुठं तरी असंच बाहेर.
फोर व्हीलर मध्ये आज डायरेक्ट म्हणा ना, आम्ही चावलं तुम्हाला घे.
हा हा, घ्या घ्या घ्या.
फोर व्हीलर मध्ये डायरेक्ट म्हणा असं.
हा, फिरायला चालले आम्ही मस्तपैकी. सुरेश ए सूर्यफा.
चला मस्त आज आपण म्हणजे मस्त माणूस मला आज पाणीपुरी चारणार आहे. चारसाल का नाही? अरे यार चाललो ना.
ओव्हर ऍक्टिंगचं तुझं 5 रुपये कट.
<laughs> Bye bye guys.
तर मित्रांनो आपले धाब्याची ओपनिंग झालेली आहे. हे बघा हा तवा, इकडे चूल आणि आपला तवा चिकन फ्रायचा Dhaba झालेला आहे रेडी. हे बघा उद्घाटन झालं आहे मित्रांनो मस्तपैकी. हे बघा
10 लाख म्हणजे 1 मिलियन.
आणि हे पहिला आता बघू कोणी गिऱ्हाईक येतं का नाही. तोपर्यंत अजून मला भरपूर कामं आहेत. मी ना सध्या काट काय
हो इकडे या तर, इकडे या ना, हे दाखवा तर माझी टेस्ट. मला विचारणार नाही का कसं झाले तर.
टेस्ट तुला नंतर विचारतो, मी आलो तर काम आहे ना.
इकडे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलाच दुकानाचं सिनेमॅटिक वगैरे आणि कालच आपण आपल्या धाब्याची ओपनिंग झाले. मस्त Tava chiken fry आपल्या धाब्यावरती भेटून जाईल आणि तुम्ही लवकरात लवकर विजिट करा, मस्तपैकी टेस्ट घ्या एकदा. टेस्ट कशी काय ते या आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, त्याच्यामुळे कमेंटमध्ये सांगू नका. <laughs> पण कमेंट बाकी दुसऱ्या करा, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे करून टाका. भेटूया आता एखाद्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, bye bye, take care.